सोमेश्वरराव, परमेश्वररावजी, सरस्वतीताई आणि ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी. आपण सर्वजणच कडूताईचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती जे काही या ठिकाणी गीत गाणार आहेत, त्यांचं नाव जरी कडू असलं तर गीत फार गोड ते गात आहेत असं आपण आताच या ठिकाणी सर्वांनी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या आणि आपल्या मध्ये जास्त या ठिकाणी वेळ घेतल्यापेक्षा आज आपल्या सर्वांना अभिमान या ठिकाणी वाटावा अशा पद्धतीचा देखना पूर्णकृती पुतळा आणि त्या पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण. आज आपल्याला माहिती आहे, देशाचं संविधान आपण या ठिकाणी बघतो, देशाची संसद या ठिकाणी बघतो आणि प्रत्येकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला एक आदर्श आचारसंहिता या ठिकाणी घालून दिलेली आहे. आत्ताच आमच्या गणेश दादा सांगितल्यासारखं एका आमदारापुरती मर्यादित नाही किंवा एका मंत्र्यापुरती मर्यादित नाही, तर प्रत्येक नागरिकाला त्या संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ज्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत, कधीतरी त्याची आपण जाणीव करून घेतली पाहिजे. आज सगळीकडे चर्चा होते या ठिकाणी कडूताई या देशाच्या संविधानाच्या बद्दल कोणी बदल म्हणतंय, बदलतात तर नाही, प्रत्येक जण शब्द घेऊनच सांगते. संविधानाच्या बद्दल जर कोणी असं बोट केलं तर त्याचं बोट, अरे दर दिवस तर तुम्ही शब्द घेता, दर दिवस सांगता की संविधान बदलणार नाही, तर मग संविधान बदलण्याची भाषा कुठून निघते? आज खरंच संविधान आहे का ज्या मूलभूत या ठिकाणी मध्ये मतदारांना अधिकार दिले? खरं तर पहिल्यांदा संविधान बदलण्याची जर प्रयत्न कोणी करत असतील तर हे मतदार मायबाप या ठिकाणी करतायत. तुम्हाला मतदान देण्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पैसे घेण्याचं सांगितलेलं आहे का? जे कोणी आमदार या ठिकाणी होते, पैसे खर्चून खुर्च्या कमवण्यासाठी तुम्हाला आमदार लोकांनी केले का? जे कोणी मंत्री होते, तुम्हाला मंत्री व्हायचंय तर या संसदेमध्ये जाऊन आता सांगितल्यासारखं बापाच्या बापानं जे तुम्हाला शिकवण दिलेली आहे त्या पद्धतीचं कार्य त्या संसदेमध्ये जाऊन करण्यासाठी आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की नुसतं आमच्या कडूताईचे गोड आवाजात गाणे ऐकून आपल्याला भागणार नाही.
तर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये या ठिकाणी आपण रुजवण्याची गरज आहे. आणि ते जर आपण करू शकलो तर त्या बापाचा उपकार आपण फेडू शकणार आहेत. ते जर आपण करू शकत नाही तर हे सगळं का भुललासी वरच्या रंगा म्हणल्यासारखं या ठिकाणी ह्या गोष्टीला अर्थ उरणार नाही. आणि म्हणून आज सिद्धार्थजीना आणि त्यांचा मित्र परिवार बुद्धनगरचे असतील, मौलाना टेकडीचे असतील, या सगळ्या मावळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तुमच्या पाठीशी हे खंबीरपणानं व्यासपीठ आहे, तुम्ही भिण्याची काही गरज नाही. जे कोणी या ठिकाणी तुम्हाला अडवत असतील त्यांना या व्यासपीठावर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, करता आलं तर चांगलं करा, वाईटात जाण्याचा प्रयत्न करू नका. जेवढं वरी घेता येते तेवढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला जमिनीत सुद्धा गाडता येत आहे, ह्याची तुम्ही आठवण ठेवा. पुन्हा एकदा सगळ्याला जय भीम करतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय छान असं मनोगत आपण व्यक्त केलं आणि संविधानाचा उल्लेख आपल्या भाषणामध्ये नेहमी होता. मला आवर्जून सांगायचंय, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जुबां खोली तो तूफान बन गया, मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया, मेरे भीम ने जुबां खोली तो तूफान बन गया, मेरे भीम ने कॉलेज खोला तो विद्वान बन गया, मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया. और इस देश के संविधान के वजह से चाय बेचने वाला भी आज प्रधानमंत्री बन गया. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे आणि म्हणून या ठिकाणी हे संविधानाचं प्रतिकृती आपण या ठिकाणी पाहताय.
एक गोष्ट सांगायची राहून गेली. खरं तर सिद्धार्थचे आपण सगळ्यांनी खूप मोठं या ठिकाणी अंतकरणातून स्वागत करायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा सुद्धा सिद्धार्थच्याच प्रयत्नामुळं या अहमदपूरमध्ये झालेला आहे. भविष्यामध्ये सुद्धा दादा तुम्ही पुढाकार घेतलेला आहे. बसवेश्वरांचा पुतळा आणि अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा, बाकीचे कोणीही महापुरुषाचे पुतळे उभा करत नाहीत, त्यांना स्वतःचेच पुतळे उभा करायचे आहेत. आणि म्हणून हे सगळी जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि त्या करण्यासाठी आपण प्रयत्न करावा, एवढंच आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सिद्धार्थच्या टाळ्या वाजून जो आपण स्वागत करावं. अरे नाही यार, मनातून तुम्ही काही सिद्धार्थवर प्रेम करत नाही. थोडं आणखी जोरात टाळ्या वाजवा, धडकी भरू द्या दुसऱ्यांना. Thank you.
अ, धन्यवाद सर. या ठिकाणी आपण सिद्धार्थ सरांसाठी टाळ्या वाजवल्या आणि आत्ताच आमच्या ताई देखील या ठिकाणी मंचावरती आल्यात. अ, आमच्या ज्या ताई आहेत, तनुजा ताई, या सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी यांच्या पत्नी म्हणून त्या मंचावरती उपस्थित नाहीयेत, माजी नगरसेविका म्हणून त्या या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत. असं म्हणतात की जिस तरह चांद की खूबसूरती के लिए चांद पर दाग होना जरूरी है, जिस तरह चांद की खूबसूरती के लिए चांद पर दाग होना जरूरी है, जिंदगी जीने के लिए इज्जत और शोहरत का होना जरूरी है, इज्जत और शोहरत के साथ दौलत का होना जरूरी है, उसी तरह किसी भी कामयाब मर्द के पीछे एक औरत का होना जरूरी है. आणि अशा या आमच्या ताई या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत. माजी नगरसेविका म्हणून त्यांनी जे कार्य केले त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या महिलांतून या ठिकाणी वाजल्या पाहिजेत. यानंतर आमच्या सर्वां.